आता त्या केकला बघून टेन्शन. तर असा तयार झालेला आपला स्टँडिंग केक कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.
आंटी थांब, तसंच नाही.
एक बॉडी.
ॲक्शन ॲक्शन.
बाळ इथं होतं.
केवढं मोठं चॉकलेट आहे बघ. हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे माझ्या मैत्रिणीची ॲनिव्हर्सरी. तर त्या ॲनिव्हर्सरीचा मी आता केक बनवायला घेतलेला आहे. हा केक मी फर्स्ट टाईम बनवते, याच्या अगोदर कधी बनवलेला नाही आहे. म्हटलं घरचाच केक आहे तर चला अगोदर घरचा केक आपण बनवून बघूया, म्हणजे ऑर्डर आली तर आपल्याला घ्यायला बरा पडतो. म्हणून अशा पद्धतीने हा केक मी आज फर्स्ट टाईम बनवते. चॉकलेट केक आहे. तर चला कसा केक बनवते हे मी तुम्हाला अगोदर दाखवते. जगावे असे की मरणे अवघड होईल, हसावे असे की रडणे अवघड होईल. कोणाशी मैत्री करणे सोपे आहे, पण मैत्री टिकवावी अशी की दुसऱ्याला तोडणे अवघड होईल. तर आमचीसुद्धा गेली पंचवीस वर्षाची अशीच मैत्री आहे. खूप जणांनी तोडायचा प्रयत्न केला पण तुटली नाही. आमच्या दोन्ही फॅमिल्या सुखादुःखात एकत्र असतात. कुठलाही घरात कार्यक्रम असो तर आम्ही दोन्ही फॅमिलीला त्या कार्यक्रम छान असा एन्जॉय करतो, मस्त असं ट्रिपला जातो, मौज मजा करतो. दोन्ही फॅमिल्या अगदी एक कुटुंब असल्यासारखं आम्ही राहतो. तर आज माझ्या अशाच मैत्रिणीची आहे ॲनिव्हर्सरी, तर तिच्या ॲनिव्हर्सरीसाठी हा बनवते मी स्टँडिंग केक. स्टँडिंग केक हा फर्स्ट टाईमच बनवते, त्याच्यामुळे म्हटलं घरातला आहे, जर काही चूक झाली तर ते घरातले लोकं समजून घेतात, पण बाहेरचे ऑर्डर आले तर ते समजून घेत नाही, त्यांचे दोन शब्द काहीतरी ऐकावे लागणार. म्हणून जर कुठलाही केक मी असं नवीन बनवायचं असेल तर पहिलं घरातल्या लोकांवरती ट्राय करते आणि मग बाहेरची ऑर्डर घेते, कारण पहिल्याच वेळेस जर बनवायला गेलं तर त्यात काही ना काही चुका होतात. केक फायनल झाला की तुम्हाला मग दाखवते मी. तर असा तयार झालेला आपला स्टँडिंग केक कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. ही डिझाईन तुम्हाला आवडली का ते सुद्धा मला सांगा. चला केक तयार झालेला आहे, आता ॲनिव्हर्सरीला जायची तयारी करतो. आणि असा केक मी फर्स्ट टाईम केलेला आहे, तर हा या केकची डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा.
इकडे बघ मम्मी.
काकी बोलू पण नका.
चष्मा राहू द्या, डोळे झाकलेले नाही.
डोळे उघडे ठेवा.
आता हा, आता डोळे उघडे आता.
आंटी थांब, तसंच नाही.
एक बॉडी.
ॲक्शन ॲक्शन.
हा आता इकडे बघ.
लाईव्ह मध्ये आलं पाहिजे काय?
मी ॲक्शन करतो.
टाक.
धन्यवाद. बाबूचा बर्थडे असते सारखं.
बघ कशी बघते.
आहे का नाही?
बघ म्हणतोय.
नाही. बघा मग हा. या.
Thank you.
मोठा.
Happy
Anniversary to you. Happy anniversary to you. Happy anniversary to both of you. Happy anniversary to you.
Thank you.
हा, बस.
खावा.
ए, ए, हे बघ, काय तर गडबड करणार मला माहिती.
अरे
खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या लग्नाच्या.
जरा हे बघ नुसतं केक आहे.
मी आहे.
खाणार खाणार तुम्ही चारा, एवढं टेन्शन कशाला केलं? हा, अजून चाललं तर खाणार.
बस.
धन्यवाद.
छान झालाय केक पण, लय भारी झालाय.
काका त्या केकला बघून टेन्शन.
नीट नीट.
हे मुद्दाम करतोय.
वा.
इच्छेनुसार खा. मी घेतला मोठा. जिजा इकडे बघ, इकडे इकडे. हा हा, जिजासाठी खास फोटो.
शंकर केवढं मोठं चॉकलेट आहे बघ.
बाळ इथं होतं. शरू.
गिफ्ट काय आहे ते लगेच सांगू आम्ही त्याचं.
तर नीट धर, नीट धर, हात हात लावू व्यवस्थित. हा हा.
घ्या एकदाच.
आता कोण द्यायला नको तर घ्या.
बर्थडे सेलिब्रेशन झालं, सगळं आवरलं आणि इथे आमच्या अशा गप्पा रंगलेल्या आहेत. गावाकडून वहिनींच्या बहिणीचा मुलगा, सून, नात आणि वहिनींची आई आलेली आहे. हे सगळे त्यांच्या ॲनिव्हर्सरीला आलेले आहेत आणि दोन्ही फॅमिली आमच्या एकत्र आल्या की अशा पद्धतीने हे आमच्या गप्पा रंगतात. तर चला, हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. परत भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. बाय.